प्रभूची स्तुती असो. ह्यावेळेस पवित्र बायबलमधून आपण काही वचने ऐकणार आहोत. स्तोत्रसंहिता एकशे एकवीस, त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की परमेश्वर तुझा रक्षक आहे. आकाश व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो जिवंत परमेश्वर, त्याच्यापासून आम्हाला सहाय्य प्राप्त होते. दिवसा सूर्याची व रात्री चंद्राची, म्हणजे कोणत्याही परिस्थितीची बाधा आपल्यावर होणार नाही. आणि ह्यावेळेस परमेश्वराचं वचन आपल्याला सांगत आहे या वचनामध्ये की तो सर्व अनिष्टापासून तुझे रक्षण करील. आणखीन प्रभू आपल्याला सांगतो की तो तुझे जाणे येणे सुरक्षित करील. आणि जो आपला परमेश्वर आहे, जो आपला रक्षक आहे, तो कधी डुलकी घेत नाही, कधी झोप घेत नाही. तर असा तो आमचा जिवंत परमेश्वर आहे, जो आपला रक्षक आहे. तो सदैव आपल्यासोबत राहणार आहे आणि आपला सहाय्यक तो आहे. म्हणून त्या जिवंत देवावरती आपला भरोसा ठेवूयात. आमेन.